नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सालाबाद प्रमाणे कल्याण जिल्ह्यातील श्रीराम सेवा मंडळ कचोरे गाव कल्याण पूर्व येथे रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. श्रीराम सेवा मंडळ हे दोन हजार दोन पासून रामनवमी उत्सव साजरे करत आहे. यंदाचे या उत्सवाचे तेविसावे वर्ष होते. या उत्सवात वेदमंत्र वीरगर्जना या ढोल पथक तालावर लेझीम नृत्य साकार करण्यात आले. त्याचबरोबर आपली परंपरा आणि आपली संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न केला.
गावातील स्थानिक बँड पथकाने सादर केलेली राष्ट्रगीते, देशभक्तीपर गीते संगीताने सर्वांना मंत्रमुग्ध केले. या उत्सवात सात दिवस रामकथेचे आयोजन, रामजप महायज्ञ, श्री सत्यनारायणची पूजा, भव्य शोभायात्रा आणि इतर धार्मिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पत्रीपूल येथून सुरू झालेली ही शोभायात्रा श्री शंकर मंदिर कचोरे, गवळी मंदिर ते मोहन सृष्टी गृह संकुल येथून पुन्हा श्री शंकर मंदिर कचोरे येथे या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. उपस्थित असलेल्या सर्व भक्तांना श्री राम सेवा मंडळ कचोरे यांच्यातर्फे महाभंडारा आयोजित करण्यात आला होता. रामनवमी निमित्त कल्याण जिल्ह्यात ठिकठिकाणी शोभायात्रा आयोजित करण्यात आली होती. परंतु कल्याण जिल्ह्यातील सर्वात पहिली रामनवमीला शोभायात्रा सुरू करणारे हे मंडळ गेल्या तेवीस वर्षापासून कल्याणमध्ये आपली संस्कृती आणि धर्म जोपासना करण्यात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावत आहे. हिंदू बांधवांच्या वाढत्या सहभागामुळे हजारो हिंदू बांधव या शोभायात्रेत दरवर्षी सहभागी होत असतात. नागरिकांनी नोंदवलेला सहभाग आणि त्यांच्या उत्साहाचे मंडळाचे अध्यक्ष श्री सतीश चौधरी आणि प्रमुख मार्गदर्शक आयोजक श्री राजन चौधरी यांनी कौतुकास्पद आभार मानले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.